आणतो काय खायला लागला रे? हं? काय खातो?
चपाती.
चपाती. तुला कुठं लागलं रात्री? हां, तुला कुठं लागलं? होय, कुठं लागलं तुला? डोक्याला धाडणार ह्या नाही तर.
ऐंशी पर्यंत एक दोन हम्म.
बघ काय काय लिहिलं इकडं.
सरांनी दिलेलं होतं, घरी लिहिलंय.
ही लय सांगितले का?
हा.
ओ ही लय सांगितलं का? आई ओ I U A नीट काढ की, कसं काढलं हे?
हम्म. कुठलं?
हे हे असं काढते का? हे हे कसं काढलं या? नीट काढायचं. औ वरचं अक्षर कसं छान आहे, असं हे खालचं काढायचं. हो, हे हे जरा बेकार अक्षर आलं या. आता तू पहिलेच जाणार बाई. अक्षर हे ज्ञ चांगलं काढलं, अक्षर चांगलं काढलंय बघ. अवघड काढते आणि हे सोपं येईना का तुला? हे सोपं किती आहे या? नुसतं अशी रेषवाडाची तिरकी रेषवाडाची पुन्हा अक्षर करायचं. हम्म? हे क्ष चांगलं काढलंय, ज्ञ चांगलं काढलंय अवघड. आणि एक दोन तर किती मस्त काढलंय ग. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ साठ पर्यंत लिहिलंय की. हा
ऐंशी पर्यंत लिहिलंय.
होय, अगं, खाली पण लिहिलंय की ऐंशी पर्यंत. हुशार गेला का? शाबास शाबास शाबास. आता किती राहिले? वीस शंभर पर्यंत राहिले बी. म्हणजे ऐंशी पासून पुढे राहिले का? का ऐंशी पर्यंत सांगितलं या?
नाही, तेरापर्यंत सांगितलं तर.
ते ते फक्त तेरापर्यंत. तू ऐंशी पर्यंत लिहिलं तो, मी तर जास्त अभ्यास केला म्हणायचं. सरांनी कितीपर्यंत सांगितलं होतं?
नुसते एक दोन म्हणलं आणि मुराशकर सांगितलं होतं.
होय, मग आता आंघोळ केली का तू?
हम्म.
अजून नाही केली? मग आता हिथं हिथं ही रेष वडली का? ही रेष असं वडून देतो तुला. अं, हिथं आता एक्क्याऐंशी पासनं एक्क्याऐंशी श श श शंभरपर्यंत काढायचं आता. औ शंभरपर्यंत आता काढ इथं. आणि मुळाक्षर झाली का सगळं ज्ञापर्यंत?
हा.
झाली. मग तुझा अभ्यास होतोय. शंभरपर्यंत काढ सगळं. हो, हां, शंभरपर्यंत काढायचं सगळं. ऐंशीपासून एकशे हाय कशी पेन्सिल ही.
हाय.
आणि अक्षर छान काढायचं.
शी शी संपत आले.
द- दुसरी आणतो मी नवीन. त्या दिवशी आणली होती आणि लगेच संपली कशी काय?
ते दीदी सारखं टॉक करते म्हणून.
दीदीसारखी टोक काढते आणि दीदीला कशाला देते तो?
हम्म. हम्म, हो, हम्म, ते निघत नसलं.
तु- तुझी तू काढायचं रे. तुझी शिशी पेन्सिल दीदीला कशाला देते? हा, तुझी शिशी पेन्सिल दुसऱ्याला कशाला देतेस?
औ तुझी शिशी पेन्सिल दुसऱ्या कशाला देऊ नका हो. अक्षर छान काढलंय, फक्त ही ही मला खोडून दाव ही सगळं. ही ड बाराखाडी डबलली. ही बाराखाडी सगळी डबलली आता आंघोळ करायच्या अगोदर.
ही सगळं खुलून ही पेन
हम्म नाही नाही हिरा ही चांगलं काढलं. ही ही
ही फक्त वर.
नाही, ही पण चांगलं आहे. हितनं हो उपसनं ह्या उपसनं अंप अंपर्यंत औप औपर्यंत चांगलं काढलंय हितवर. ही दोन चार एवढे खुडलं बरं आमचा मी लिहून देतो तुला, खुडून देतो व्यवस्थित.
शिशी पण आलो शिशी
हा हा शिशी घेऊन या, ये लवकर शिशी खोडलं बरं घेऊन ये. अंट्या तुला भूक लागली वे? हां लवकर भूक केलाय रे. हा घरात बसून काय इकडं कशाला आलाय? हां व्यायाम केला का तो? औ होय ना, व्यायाम केला का? बघू बरं एकवट लागलं रात्री. मग सरला वासरला इथं लय रोगा रात्री मोठं लय रोगा काळं निळं झालंय का इथं थटली घर आहे भिताडाला उमऱ्यापाशी तुम्हाला सांगतो ती पूर्ण हे झालं बेकार झालं तर वसरलं. कसला टिंगुळ आलता ग, लय मोठा टिंगुळ आलता है ना. फुगलं पूर्ण वसरलं आता, आता वसरलं.
दगवा.
बघ कुठलं बरं इकडं इथं धर असं, इथं धर. तेवढं तेल हे व्यवस्थित हो. अनकल्पी आहे का बघून लिहिते ना का येत का
हा त्या त्या पुस्तकात आहे त्यातलं बघून लिहिते.
तुला न बघता येत नाही का अजून? आता एवढं लिहि. आता उद्या याला एकोणीचा पाडापाठ करा, आज संध्याकाळी करा. हं
अठराचा झालाय,
अठरा झालाय का? बरं एकोणीसचा आणि वीसचा करा.
दोनच राहिलं, पुन्हा एकवीस प्रश्न करणार.
हां पुन्हा एकवीसपासून करायचं. आता ह्या दोन तीन दिवसात एकोणीसचा आणि वीसचा कर. वीसचा पाडा सोपा आहे.
वीस एक वीस, वीस दोन चाळीस,
हां पुढं
वीस तीस साठ, वीस पचास, वीस चौक ऐंशी, शंभर, एकशे दोन, एकशे वीस,
पुढं वीस चौक वीसा पाचा वीस संग एकशे वीस, वीस सत्तर एकशे चाळीस, वीस आठ
एकशे चाळीस,
एकशे साठ.
एकशे साठ.
वीस नव्हे एकशे ऐंशी. म्हण.
एकशे ऐंशी.
वीस दहा दोनशे.
दोनशे.
म्हण वीस एके वीस. म्हण.
मधनच पार.
हा असू दे एकोणीसचा पणाकड. हां वीस एके वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चोक ऐंशी,
वीस एक वीस, वीस दोन चाळीस, वीस तीस साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पाचा शंभर,
वीसा पाचा शंभर, वीस संग एकशे वीस,
वीस संग एकशे वीस,
वीसा सत्तर एकशे चाळीस,
वीसा सत्तर एकशे चाळीस,
वीस आठ म्हण एकशे साठ, वीस नव्हे एकशे ऐंशी, वीस नव्हे वीस नव्हे वीस दहा
वीस आठ एकशे साठ, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, दोनशे.
शाबास. म्हण वीस एके वीस,
वीस एक वीस,
वीस दुनी चाळीस,
वीस दोन्ही चाळीस,
वीस त्रिक साठ,
वीस त्रिक साठ,
वीस चोक ऐंशी,
वीस चौक ऐंशी,
वीसा पाचा शंभर,
वीसा पाचा शंभर,
वीस संग एकशे वीस,
वीस एकशे वीस,
वीसा सत्तर एकशे चाळीस,
वीसा सत्तर एकशे चाळीस,
वीस आठ एकशे साठ,
वीस आठ एकशे साठ,
वीस आठ एकशे साठ,
वीस आठ एकशे साठ,
वीस नव्हे एकशे ऐंशी,
वीस नव्वे एकशे ऐंशी,
वीस दहा दोनशे.
वीस दहा दोनशे.
आता म्हण बरं वीसचा पाडा.
वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीसा पचास, वीस चौक ऐंशी, शंभर,
हम्म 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 वीस चोक वीसा पाचा वीस संग एकशे वीस, वीसा सत्तर एकशे चाळीस, वीस आठ
एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे छत्तीस, एकशे साठ,
एकशे साठ, वीस आठ एकशे साठ,
वीस आठ एकशे साठ, वीस नव्वे
वीस नव्हे एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
म्हण वीस एके वीस.
नाही ते नाही ते एकोणीस
हं मग कुठलं एकोणीचा पाठ करणार? अगं वीसचा सोपा आहे ग. हं बरं एकोणीसचा म्हण.
एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही
अडोतीस.
एकोणीस दोन्ही अडतीस.
बरं असू दे, तू शाळेतला पहिल्यांदा अभ्यास कर, उद्या आपण पाठापाठ करू. आता उद्या वारी बिरीची सुट्टी असेल एखाद्या वेळेस. हो ही आता ही खोललेलं आहे का एवढं लिहून टाकू. हां हां अक्षर असं छान काढायचं बरं का. शाबास.